हो का मित्रांनो, आज आपण आलोय रानात आणि इकडं अजून एकदा म्हणजे व्हिडिओ काढलेला आपण. आणि इकडं नारळाचं झाड बीड, सीताफळीचं झाड पण आहे आणि शिवचं झालंय काल इकडं. आणि इथं गवारीची पण झाड आहेत. गवारीची थोडीशीच लावलेली पण आल्यात चांगली उगून, मोठी झाल्यात. आणि तिकडं आपला ऊस आहे आणि इकडं गवारीची झाड आहे, त्याला फुलं यायला लागल्यात गवारीला. आणि ऊसात लावल्यात, ऊस जरा हिच झालाय पातळ ना, ऊस पातळ झालाय जरा. आणि तर असं होतं. इकडं पण आहेत, पाटात पण लावल्यात, पण पाटाची लावलं ती झोपल्यात खाली पाण्याने, पाण्याच्या प्रेशरने. आणि इकडं आपण लावलेली आणि त्यात कोथमीर पण थोडीशी आहे बरं का, तिथं लावल्यात तिथं. पण ऊस जरा पाडाक झालाय, त्यामुळं ऊस तुम्हाला लय दिसत नसेल. मग त्यात आता परत रोप आणून लावायच्यात वाटतं. आणि इकडं आपलं सागाचं झाड आहे मोठं, लय वर्षापासून आहे आमचं हे सागाचं झाड. आणि इकडं साग लय वर्षापासून, म्हणजे आमच्या बाबांचं पण ह्यांनी लावलेलं ना, आणि बाबांनी लावलेलं. इकडं आपलं नारळाचं झाड आहे आणि सारखं आम्ही दरवर्षी छाटतो तरी ती सागाचं झाड. आणि रानात सावली वर सावली पडते, त्यामुळं हे पाटातली गवार आताच म्हणलं तुम्हाला पाण्याच्या प्रेशरने झोपली. आणि एवढा स्पेस लावलाय आणि तिकडं आपण साईडला पण लावली बांधाला ऊसाच्या तिकडं. आणि ती बियाचं उगून आले मध्येच घासाचं, ती घासाला हे केलेलं, घास होता ना त्याच्यात आधी, म्हणून मग डायरेक्ट ऊस केला. आणि तो कोथमीर पण मी थोडी थोडी लावलेली. तर असं आहे आपल्या इथलं. आणि तिथं थोडीशी एका दोन सऱ्यातच दिसत असेल तुम्हाला, इथं जरा आहे. मग कोथमीर तर काय उगूनच नाही आले, अख्खी पावसानेच धन पिसकाटलं सगळं. आणि आता ऊसाकडं तुम्हाला दाखवायचं होतं पलीकडचं, पण लय तिथं चिखल आहे, म्हणलं इथूनच दाखवते. असा आहे ऊस. ऊस पलीकडं आहे मोठा, गुरांना घालतो. अलीकडं छोटाच आहे जरा, असा तुम्हाला दिसत असेल छोटाच आहे, पण असा आहे ऊस. आणि इकडून वरण असा दिसतो, तिथे थोडासा घास पण आहे, तिकड लावला तो इथं पण लावलेला. इकडं आहे असा ऊस. आता दुसऱ्या दुसऱ्या रानातलं दाखवतो आम्ही तुम्हाला. तिथं पण हीच आहे, ऊसाचे. त्याच्यात आपण थोडीशी तरकारी पण लावली, तुम्हाला दाखवतो. सगळ्यात आधी विहीर दाखवते तिथली. इथली विहीर आहे, तिथं पाईप बीप ठेवलेले आहेत आणि तिथं हौद आहे, अशी विहीर आहे तिथली. पावसाचं थेंब पडत होतं, तुम्हाला पाऊस दिसत असेल, तिथं थेंब पडत्यात. आणि तिथंच रान आहे शेजारी. आता रानातलं दाखवते तुम्हाला. आणि ते रानात ऊसच आहे ना ग, ऊस. आणि तिथं घास लावलाय. त्या घासाची काय गंमत झाली माहिती का? पहिल्यांदा लावला आम्ही तर नाही आला उगून सगळाच, थोडासाच आला. आणि दुसऱ्यांदा लावला दुसऱ्यांदा लावल्यावर पण नाही उगून आला, निम्मा आला. आणि तिसऱ्यांदा लावलं, आता तिसऱ्यांदा लावलंय आपण. तुम्हाला तिथं आता हिरवी बॅचड बघायला भेटत असतील, ही दुसऱ्यांदा लावलेले आहेत ही. आणि इथं तर काहीच नाही. आणि हो का आता लावलंय आपण, ही हिरवी हिरवी दिसतात ती पहिल्या दुसऱ्यांदा लावलेली. मग उभीच बॅचड सगळी लावलेली दिसत असतील तिथं. आणि तिथं आहे आपलं ते लावलेली आहेत ना, त्यामुळे ते जरा मोठे झालेले दिसतात, पहिल्यांदा लावलेली तुम्हाला दिसत असतील तिथं. आणि हो का इथलं, आणि इथं असेल शिवचा कालवा चालला. इकडं ऊस आहे आणि ऊस पण जरा इथलं पण पातळ झालाय. आणि कारण ना हो का इकडं घास, हो का ही पहिल्यांदा लावलेली आहेत बॅचड दोन, कारण इथं पहिल्यांदा लावलेली आपण आणि ती आलीच नाहीत. मग परत तिसऱ्यांदा लावली. वांग्याचं पण तिथं तुम्हाला दिसत असेल, तिथं असं आहे. आता तुम्हाला ऊस दाखवते तिकडचा. ऊस पण जरा पातळ झाला, तिथं रोपं आणून लावली आणि परत बेणं केलं. आता बेणं उगवलं नाही अजून तुम्हाला, म्हणून मोकळं मोकळं दिसत असेल तिथं लय.
आम्हाला किती व्हिडिओ बघता त्यांना लाईक करा.
हा, शिव म्हणतोय व्हिडिओला लाईक करत जा. आणि इकडं आपला असा ऊस आहे, तर तुम्हाला इथं माणसाला मोकळं आहे, पण तुम्हाला आता कोंब दाखवते इथला एक. इथं नाही, इथं ऊसाचं टिपरं आहे नुसतं. इथं ऊसाचं टिपरं होतं. आणि आता त्या साईडला ना एक कोंब आहे, तो कोंब दाखवतो मी तुम्हाला. रानाला बॅगा पडल्यात, रिमझिम रिमझिम पावसाने आता होऊन जाईल सगळं कवर. हो का इथं ऊसाचं कोंब आहे, अशी कोंब उगवून येतो, त्यामुळे तुम्हाला मोकळं मोकळं जरा रान वाटतंय. कुठं कुठंच दिसतंय. हो का इथं पण आहे शेजारी, मला दिसत असेल इथं पण. आता शिवला भेंडी आवडते आहे का नाही शिव?
हा.
आणि लावली ना आपण तिथं भेंडी?
हा, लावली ना.
लावली वय?
हा.
काय काय लावलंय बरं? भेंडी, गवार, वाटाणा, घेवडा.
वाटाणा,
घेवडा आत्ता लावला मम्मीनं, आम्ही आलेलो तवा. तिकडं आपलं पिरा तुम्हाला तुम्हाला दिसत असेल. व्हिडिओ पिराच्या माळावरचा पण एक व्हिडिओ आहे.
आम्हाला आमच्या घरच्या हिड्यावला किती लाईक करता कमेंट करून पण जा.
आणि हां, आता तुम्हाला शिवची, हो का असं सगळं आपलं रान आहे. आता तुम्हाला शिवची भाजी दाखवते मी. कुठं लावलं आम्ही भेंडी. हो का इथं भेंडी आहे. हां, हो का इथंच भेंडी जरा नाही, ही सॉरी गवार आहे, गवार गवार आहे ही. हां, गवारच आहे. एवढी सगळीकडे म्हणजे सात आठ साऱ्या लावल्याच्या, म्हणजे तीन चार साऱ्या लावलेल्या आहेत आणि सगळे मिळून सात आठ असा वाटाणा, गवार, भेंडीच्या मुळे अशा सात आठ आहेत. आणि आता लावलंय आपण हो का इकडं गवारचे, हो का इकडं आता भेंडी आहे, भेंडी. हां, भेंडीचे, भेंडी ही इथं भेंडी.
पाय तू लावला नाही ना.
हा, भेंडीचे. हां, आणि इकडं आपण वाटाणा आहे. हो का हो वाटाणा आहे, असं वाटाणा आहे. तर आपलं असं आहे रान. आता आपण घरी जाऊन बघूया मम्मी काय करते ते. आता बघितलं वट वाघूळ.
वट वाघोळ म्हणल्यावर फुलपाखरू होतं, पण ते वट वाघळे सारख्याच कलर, त्यामुळे कळलं नाही.
ठसाकली भाजी.
आळणी.
पातळ केली आज.
आज आमचे पप्पा काय आणणार माहिती का? मी राहणार होते तेव्हाच मला फोन येत होता, तुला पॅड कुठलं आणायचंय? म्हणलं तुला परत कंपास आणायची ना, तुला पेन आणायच्यात ना, मलाच आणते सगळं.
शिवराजला पण आणली उजळणीची अलकंपी. तुम्हाला आल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवा.
<laughs>
आता रानातला व्हिडिओ अर्धा काढलाय, तुम्ही आवडले तर सांगा. आणि तुम्हाला कुठला बघाय आवडतो ते पण सांगा.
नाही व्हिडिओ अजून काढू ना, हा रानातला आवडतो.
रोज घरचा आवडतो का रानातला आवडतो?
आता आळूच्या वड्या पण केल्यात, कुठे आहेत आळूच्या वड्या?
काय घरात शेगडीवर
शिजल्या नाहीत अजून.
नसते शिजले.
हा पप्पांचं काय नसतं, आण म्हणलं की आणतात. आता पेपर चालू आहेत ना बुधवारी.
काय भाजी टाकली बटाट्याची, भाकरी केल्या, आळूच्या वड्या केल्यात.
पायाभूतच.
अजून भात तर काय केला नाही, पण शिवला भरले याड. आता सांबर भातच कर म्हणतोय, त्यामुळे नुसता भात करून तरी बटाट्याच्या रशीत फसवावं लागेल त्याला, कारण शेवग्याच्या शेंगा आणल्याच नाहीत बाजारात.
आणि आत्ता करणार आहे का आळूची वडी?
हा परतायच्या ना जेवताना.
मग आत्ता पप्पा येताल आमचं, लय आनंद वाटतोय.
पोरांना काय आणलं की आनंदच होतो.
एक कॅमलची कॉम्पास आणायला लावली.
रोज आणा, रोज आणावं लागतं, मग रोज आनंद होईल. तरी रोज असतंच काय नाही काहीतरी चालूच.
तर पाकिट आणते म्हणलं पेनाचं, जेल पेनचं आणि बॉल पेनचं.
काय रानात लावलेला घास सांधून 3 वेळा सांधला. एकदा पाऊस आला, पाऊस आला बेन अख्खं सडलं.
त्याला एक कॉमेडी झाले का तूच झाली.
दुसऱ्यांदा वर लावलं माथ्यावर, पाणीच नाही पुरलं, ढाळाचं रान आहे ते वाळलं. आता तिसऱ्यांदा परत खाली लावले.
ठसाकलेलं आहे.
आता झिमझिम पाऊस येतोय, तर आलं तर आलं, पण बराचसाच आलाय रस्त्या मानानं. म्हणजे 2 टप्प्यात निम्म रान असं सकाळी निम्म राहिले. पहिल्यांदा लावलेला आला असता तर असा एवढा मोठा झाला असता.
आणि तुम्हाला दाखवलेलं ही,
आणि आता दुसऱ्यांदा लावलेला एवढा आहे ना, आज तर लावलाय, मग आता ते कधी फुटायचा काय माहिती.
तुम्हाला दाखवलेलं विहिरीचं पाणी ना, विहीर आपली ती सगळ्यांची आहे, पण ती ना पाणी पार वरती येतं वरती.
ही आमची काय एकट्याची विहीर नाही, सामायिक विहीर आहे. एक एक दिवसाच्या पाळ्या असतात, कोणाच्या अर्ध्या दिवसाच्या वरती. मग त्याच विहिरीतल्या हंडा भरून काढलेला मागं व्हिडिओ सोडलेला, ती स्वयंपाकाला वापरतो ना आम्ही.
ते हा मी जरा जवळ गेलं तर अख्खा आवाज घुमायला लागला. म्हणलं चला बाबा लांब पवा येत नाही.
हा आणि ही नाही ना, त्या विहिरीचंच पाणी येतं फार पावसाळ्यात वरती, वरूनच वाहतं.
लय हा
फक्त ती स्वयंपाकाला वापरतो एक हंडा आणून आणि प्यायला जास्त.
वाहत म्हणजे शेजारचं राणी ते अख्खं मनानेच भिजून निघतं.
पाजारतं अख्खं पाजारतं बाहेर पाणी, पाणी रानातनं बाहेर पाजारतं.
म्हणजे काय
असे भाजी फेसावली आणि 100% पण परत कोणाला आणि कोणाला खराट, मग त्यामुळे मीठ किती टाकावं कळत नाही.
100% आणि
शिवच्या बाप्पांना जास्त मीठ लागतं, आजीला कमी मीठ लागतं, त्यामुळे भाजी करताना लई पंचायत आहे.
आता शिवराज आता शिवराज काय म्हणतोय, आधी म्हणलं मला काय नको, म्हणलं तुला ही देते ती देते, तर म्हणतोय मला नको काय, राहून दे, तुलाच राहून दे. आणि गेला पप्पाला दार लावून गेला फोन, बाप्पा तुला काहीच नका आणून मला आणा.
त्याला फोन पण करता येतो मला, फक्त लॉक काढून द्यायचं, त्याचा तो सगळा कारभार करू शकतो.
आणि मग असं आहे,
बाहेर येतोय पाऊस, पाऊस आला तर लई टेन्शन येतं.
भजी खाऊशी वाटतात भजी.
बदबादा आला आणि लगेच बंद झाला ना ती परवडतं.
आताच केलेली भजी सारखीच काय भजी खायची.
आज केल्यात आळूच्या वड्या, आता आळूच्या वड्या आहेत उकडायला, त्यामुळे तुम्हाला नाही दाखवत.
रप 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 आला आता.
जरा वाढला आता, बारीक होता ते जरा मोठा झाला.
खिडकीतून दाखवू का?
का नाही दिसायचं, राहू दे.
नाही दिसायचा, बारीक आहे ना.
बारीक आहे लय. बाहेर बोलायचं.
तर रोजचं आपलं शेतकरी जीवन कसं असतं म्हणलं तुम्हाला थोडंसं दाखवावं. तिकडं गवारीची झाडं मोठी ती दाखवलीत का?
हा.
हा, मग तो का ती लावलेली दिदीला ती या दिदीनं काढले लावलेली ती झाडं, तिला कळलंच नाही किती किती बी लावायचे ना.
तिथला 2 मिनिटाचा काढला.
आम्ही पण लागण होती थोडी करायच्या नादात यावर लक्ष नाही दिलं. तीन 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 चार चार बी लावून ठेवल्या, तेवढं काढल्या त्यातल्या उपटून.
पण भारी आलंय उगून.
नाही तर तेवढं रान माकलं असतं, मापात बी लावलं असतं तर. ती जास्त जास्त बी लावल्यामुळं नाही माकलं तेवढं रान. खायपुरतं घरचं थोडं असलं ना परवडतं, कधी भाजीला नाही झालं तर. पण शिव लहान होता तेव्हापासून आम्ही घरी करतच नाही, करायच नाही वेळ भेटत तर.
ऐका ना, अंगात कसं तरी व्हायलंय.
रानात कुणी जायचं, गायांकडं कुणी जायचं. चालतंय मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसे व्हिडिओ बघायला आवडतात, रानातले का घरातले.
सबस्क्राईब करा. आणि आमचे रानात
मग उद्या तुम्हाला आवडले तर गायांकडचं पण व्हिडिओ माळाचं काढून दाखवी. Bye bye.
आणि आमचं रान कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा.